नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अनिल देशमुखांच्या गाडीवर दगडफेक. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर काल हल्ला करण्यात आला. नरखेड येथील शेवटची प्रचार सभा आटपून ते काटोलच्या दिशेला जात होते. या दरम्यान काटोल जलालखेडा मार्गावर बेलफाट्याजवळ अनिल देशमुख यांच्या गाडीवर अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आल्याचा प्रकार घडला. या हल्ल्यात अनिल देशमुख यांच्या डोक्याला जबर दुखापत झाली असून त्यांच्या डोक्यातून रक्त वाहत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. या घटनेनंतर अनिल देशमुख यांना उपचारासाठी नागपुरातील मॅक्स हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलंय. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार पारड सिंगाजवळील बेलफाटा या परिसरात दगडफेक करण्यात आली. गाडीच्या समोरील काचेवर दगडफेक झाल्याने गाडीच्या काचाचा चक्काचूर झालाय. गाडीच्या समोरची काच फुटली. यावेळी पोलिसांकडून गाडीची तपासणी करण्यात आली. यावेळी हल्लेखोर भाजप जिंदाबाद आणि अनिल बाबू मुर्दाबाद अशा घोषणा देत होते असं सांगितलं जात आहे.
त्यांना तात्काळ तिथून आर एच काटोलला आणून त्यांचे प्राथमिक उपचार करून त्यांना टर्शरी केअर सेंटरला नागपूरला शिफ्ट करण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृती ठीक आहे, डॉक्टर त्यांच्यावर उपरा-, उपचार देत आहे आणि या विषयामध्ये, अ, गांभीर्यामध्ये जाऊन, डिटेलमध्ये जाऊन पोलीस प्रशासन, स्वतः एस पी साहेब, अ, आय जी साहेब सुद्धा येत आहे. आम्ही सगळे इथे काटोलला आहे. त्याच्यामध्ये गांभीर्यपूर्वक आणि सिरियसली इन्व्हेस्टिगेशन करण्यात येईल आणि या सगळ्यांचं तथ्य समोर आणण्यात, आणण्यात येईल.